नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, येत्या 11 एप्रिलला इन्स्टिट्यूट ऑफ पावटालॉजी हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्याचे लेखक, दिग्दर्शक, निर्माते माझ्याबरोबर आहे प्रसाद नामजोशी. आणि मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. हे माझे जुने मित्र आहेत. तारांगण जे आपलं मासिक आहे त्या मासिकाच्या अगदी सुरुवातीच्या अंकांपासून प्रसादजींनी लिहिलेलं आहे.
पहिल्या अंकापासून.
त्यामुळं मी स्वतः तर तुमच्या लिखाणाचा चाहताच आहे आणि आता तुमचा चित्रपटही रिलीज होते. हा तिसरा चित्रपट आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे आणि विषयही महत्त्वाचा आहे. काय मांडलंय तुम्ही यात?
पावटॉलॉजी ही गोष्ट आहे संतोष शिंत्रे यांची. या गोष्टीमध्ये समाजामध्ये जे रिकामटेकडी लोकं आहेत, तर पावटा संदर्भ पुष्कळ जुना आहे आपल्याकडे, अगदी खूप जुने उल्लेख त्याच्यामध्ये आहेत.
बर. हो हो हो.
तर त्या मुलांचं काय करायचं असा प्रश्न आहे.
बर.
तर एक या मुलांच्या याच्यामुळे त्रासलेला एक इंडस्ट्रियलिस्ट आहे, जो असं विचार करतो की यांचं आपण कॉलेजच काढू आणि त्यांना प्रशिक्षण देऊ, की जे पावटेपणाचं प्रशिक्षण आपण यांना देऊ शकतो आणि त्या सगळ्यांना इन्स्टिट्यूशनलाइज करून काही त्यांच्यातनं घडतं का असा तो प्रयोग करतो.
बर. बर. बर.
आणि याच्यासाठी तो जातो एका कुलगुरूंकडे. आता या शिक्षकाचं काम केले गिरीश कुलकर्णी यांनी आणि कुलगुरू आहेत सयाजी शिंदे. आणि तो सांगतो की तुमच्याकडे अभ्यासक्रम सुरू करा आणि असा तो इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी सुरू होतं, अशी त्याची ती गोष्ट आहे.
ओके.
आणि मग त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी घडतात. त्याच्यात काही पॉझिटिव्ह फोर्स असतात, जसे दिलीप प्रभावळकरांची भूमिका आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की चुकीची गोष्ट आहे, असं नाही करायला पाहिजे. मग त्यांचं त्याच्यामध्ये येतं. काही पत्रकार आहेत त्यांच्याबरोबर संदीपनी ती भूमिका केली आहे. हे सगळे शिकणारे पावटे ज्यांचं सगळी लॉयल्टी त्या शिक्षकाशी आहे.
बर.
अशी ती मजा मजा होत जाते. वेगवेगळे गेस्ट लेक्चरर येतात, तर त्याच्यासाठी आपल्याकडे वेगवेगळे कलाकार येऊन तेवढे छोटी छोटी भूमिका ते करून गेलेत.
बर.
विजय निकम आहेत, छाया कदम आहेत, शशांक शेंडे आहेत.
बर.
हे पण या सिनेमामध्ये ते गेस्ट फॅकल्टी म्हणून शिकवायला येतात वेगवेगळे विषय.
बर.
आणि हे सगळं म्हटलं तर एज्युकेशनल सटायर आहे, म्हटलं तर कमेंट आहे समाजात सगळ्या गोष्टींची चालणारी, आणि म्हटलं तर एक त्याच्यातनं पॉझिटिव्ह मेसेजसुद्धा आहे. आणि एकूण मिळून एक छान विनोदी सिनेमा आहे जो सगळ्यांनी मिळून थिएटरमध्ये बघू शकता, असा एक प्रकारचा हा चित्रपट आहे.
आणि ह्याची तुम्ही आता काही कलाकारांची नावं घेतली, ही सगळी नामवंत कलाकार मंडळी आहेत. म्हणजे गिरीश असेल किंवा सयाजी असतील, संदीप पाठक असेल, तर आत्ताचे जे ए ग्रेडचे कलाकार आहेत आणि जे खूप उत्तम काम करतायत अशी सगळी मंडळी तुम्ही जमवलेली आहेत.
होय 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 होय. हम्म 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 हम्म. होय.
तर हे कसं जमवून आणलेलं आहे तुम्ही?
एक तर बहुतेक वेळेला आपल्याकडे असं असतं की तुम्ही जर एक छान स्क्रिप्ट दिली तर लोकांना ती करायची असते.
बर.
असा माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे.
बर.
जेवढं मी काही काम केलं, बऱ्याच लोकांबरोबर मी काम केलं, हे काही माझी आधीपासूनची ओळख असलेली मंडळी नाही आहेत.
बरोबर.
म्हणजे अगदी संदीपसुद्धा, मकरंद अनासपुरे असतील, ही त्या त्या सिनेमासाठी झालेली ओळख आहे.
हो.
आणि मराठी कलाकार जे हे जे टॉपचे आहेत ते नुसतेच ए ग्रेडचे आहेत, कारण ते त्यांचं वय झालं म्हणून नव्हे, तर त्यांना कळतं की काय आपण काम करायचं आहे, कुठलं स्क्रिप्ट आपण वाचलं पाहिजे, कुठल्या सिनेमासाठी आपण योगदान दिलं पाहिजे, त्यांना बरोबर कळतं.
बरोबर.
तर असा अनुभव आहे की त्यांना जर एक छान स्क्रिप्ट दिलं तर ते म्हणतात की अरे हे मस्त आहे, मला काहीतरी याच्यामध्ये आपल्याला करता येऊ शकतं आणि मग ते त्याच्यासाठी येतात.
बर.
तर हे अगदी सगळे मोठे कलाकार ते स्क्रिप्ट वाचतात आणि म्हणतात अरे हे मस्त आहे, मग आपण करूया.
बर.
तर हा तसंच सोपा खेळ आहे, इतका अवघड नाही आहे ते. <laughs> पण स्क्रिप्ट चांगली लिहायला लागते त्यासाठी.
बरोबर. आणि तुम्ही ह्याच्या ट्रेलर लॉन्च वेळी सांगितलं की ह्याची सुरुवात खूप आधीपासून झाली, जवळपास 10-12 वर्षापासून.
हम्म, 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 हम्म.
मध्ये लॉकडाऊन आलं, त्याच्यामुळे रेंगाळला, त्यामुळे बऱ्याच तुम्हाला लिमिटेशन्स आल्या. हा सगळा प्रवास किती संघर्षमय होता, त्रासदायक होता आणि आता मात्र तुम्ही तो रिलीज करताय चित्रपट.
खूप त्रासदायक याच्यासाठी की फक्त स्क्रिप्ट लिहिली आणि ती उशिरा त्याचा चित्रपट झाला तर ते इतकं त्रासदायक नाही आहे. असं बरेचदा होतं, आपण लिहून ठेवतो, ते काही योग येत असतात.
बरोबर.
याच्यामध्ये असं झालं की याची निर्मिती आम्ही केली आहे आणि आम्ही लोक काही व्यावसायिक निर्माते नाही की बाबा आमच्याकडे पैसे आहेत आम्ही सिनेमे करतो, अशातला काही भाग नाही आहे. आम्ही आमचे साठवलेले पैसे टाकून तो सिनेमा करतो.
हो.
तो सिनेमा झाल्यानंतर इतके मोठे कलाकार आम्ही गोळा करू शकलो, सगळ्यांनी काम केलं, त्यांचं कोऑपरेशन तर हा एक पहिला मुद्दा आहेच त्याच्यामध्ये. आणि एवढं झालेला सिनेमा तो रिलीज डेट अनाऊन्स झाल्यानंतर लॉकडाऊन याचं लागलं होतं.
बर.
म्हणजे सिनेमा तयार होता पण तो रिलीज होऊ शकला नाही त्या वर्षी आणि तो एप्रिलमध्येच होता योगायोगाने तेव्हा.
ओके. बर. ओ बर.
हां, आणि आम्ही डेट डिक्लेअर केली होती पण लॉकडाऊन आलं. मग त्याच्यामध्ये जे आमच्याबरोबर रिलीज पार्टनर असणार होते त्यांचे व्यवसाय होते काय काय, लॉकडाऊनमुळे सगळे मागे गेले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या आपल्या आयुष्यावर त्याचा परिणाम झाला आहे.
बरं.
आणि मग झालं असं की खूप सिनेमे साठले लॉकडाऊनच्या काळात रिलीज व्हायचे आणि मग ते सगळं गणित, सगळ्या जीवनाचंच आपल्या बदललं गणित आणि मग त्या याच्यामध्ये तो सिनेमा राहिला.
बिघडलं. बरोबर.
हा सिनेमा इतकी वर्ष कॅरी करत राहणं, स्वतःला सांगत राहणं रोज की अरे होईल, एक दिवस होईल, एक दिवस होईल. एका पॉईंटला असं असतं की तुम्ही त्याच्यामध्ये तुमची भावनिक गुंतवणूक असते चित्रपटामध्ये, आर्थिक असते आणि नंतर हळूहळू तुम्हाला लोक विचारायला लागतात की अरे कधी येणार सिनेमा, कधी येणार. <laughs> ते एक वेगळं प्रेशर बिल्ड होतं. तुम्ही कलाकारांना सांगितलं असतं की हा सिनेमा चांगला आहे आपण रिलीज करू, ते विचारायला लागतात, लोक विसरू लागतात की अरे आपण असं काहीतरी केलं होतं.
बरोबर.
तर ही एक मोठं बर्डन असतं कॅरी करायला. तर योगायोगाने आपले प्रद्युत पेंढारकर आणि हेमंत चव्हाण आम्हाला भेटले.
बर.
तर मी त्यांना विनंती केली की म्हटलं आपण करू शकतो का हा चित्रपट रिलीज.
बर.
तर त्यांनी तो बघितला, त्यांना तो आवडला, तो म्हटला अरे काय इतके चांगले कलाकार आहे, इतकी चांगली गोष्ट आहे, का होत नाही, चला करूया सिनेमा रिलीज.
बर.
तर ते असा तो सिनेमा झाला.
असा तो झाला. पण मला एक सांगा, तुम्ही एक क्रिएटिव्ह पर्सन आहात, उत्तम लेखक आहात, पण आपण निर्माताही व्हावं असं का वाटलं? म्हणजे हे इच्छेनुसार झालं का काय कंपल्शनमुळे व्हावं लागलं? आणि त्या कंपल्शनमध्ये काय काय अनुभव आले?
एक तर असं आहे की आपण बरेचदा मला असं वाटतं की आपण ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रात सगळ्या गोष्टी आपण करून बघितल्या पाहिजे एक एकदा.
बर बर. ओके.
म्हणजे मी स्टुडंट असताना मास मीडियाचा मी माझी जी पहिली फिल्म केली त्याच्यात सगळं मी केलं.
बर. बर.
कॅमेरा, संकलन, लाईट, साऊंड, म्हणजे आता फक्त कॅमेरा आणि ॲक्टिंग शक्य नव्हतं एकत्र <laughs> जाऊन, म्हणून तेवढं राहिलं. पण सगळे मी उद्योग करून बघितले आणि ठरवलं की नाही, यातलं आपण लेखन, दिग्दर्शन या दोन गोष्टी आपण करू शकतो आणि दोनच कराव्या या मताचा मी अजूनही आहे, तिसरी गोष्ट करू नये. हे योगायोगाने घडलं सगळं. म्हणलं चला करून बघूया, आता इतकं सगळं होतंय, इतकं सगळं जुळतंय, तर एक निर्मिती करून बघूया, म्हणून ती केलेली आहे. या चित्रपटापुरतीच ती आहे. मला असं वाटत नाही मी पुन्हा निर्माता होईल, पुन्हा पुन्हा सिनेमे करीन, कारण ते माझं काम नाही. ज्याचं जे काम आहे त्यांनी ते केलं तर ते अधिक त्याला न्याय देता येतो, अधिक उत्तम ते करता येतं. तर योगायोगाने हे झालेलं आहे, एवढंच असं मी म्हणेन. त्याच्यामध्ये
पण अशा चांगल्या कथांना निर्माते मिळवायला थोडा त्रास होतोय आजच्या काळात.
त्रास होतो, खूप त्रास होतो, खूप त्रास होतो.
बर, तुम्ही किती निर्मात्यांकडे गेलात साधारण?
याचं 50 वगैरे.
बर,
हां, आणि 50 निर्मात्यांकडे आम्ही गेलो आणि प्रत्येकाला फिल्म करायची होती. हे वैशिष्ट्य आहे या सिनेमाचं.
ओके, बर.
एकही आम्हाला असं म्हणलं नाही की आम्हाला गोष्ट आवडली नाही, आम्हाला प्रत्येकाला करायची होती, प्रत्येकाला ही फिल्म करायची होती.
पण मग प्रत्येकाच्या वेगळ्या अटी होत्या किंवा व्ह्यू वेगळा होता.
50च्या अपेक्षा वेगळ्या होत्या, त्यांच्या व्ह्यू वेगळा होता, आमचा व्ह्यू वेगळा होता, ते जमलं नाही, एवढाच विषय. बाकी असं, आणि म्हणूनच आम्हाला कॉन्फिडन्स आला की अरे म्हणजे याचा अर्थ काहीतरी बरं केलंय आपण, प्रत्येकालाच करायचं.
बर.
कोणीच असं म्हटलं नाही की बाबा तुझं हे चांगलं नाही, आम्हाला नाही करायचं. प्रत्येकाचं काहीतरी त्याच्याविषयीच्या कल्पना होत्या, त्या कल्पना जुळत नव्हत्या, एवढाच त्याचा विषय होता. त्याच्यामुळे मग ते आम्हीच त्याच्यामध्ये पडलो आणि आता ते आता उभं राहायची इच्छा आहे पडून झाल्यावर.
आणि सगळे टॉपचे कलाकार, जो उल्लेख आपण आधीच केला, सगळ्यांची चोख कामं असतील. एकंदरीत एवढ्या दिग्गजांबरोबर काम करण्याचा कसा अनुभव होता?
खूप चांगला अनुभव होता. म्हणजे आता गिरीश कुलकर्णी तर जवळजवळ पूर्ण वेळ, जवळजवळ रोज त्यांचे सीन शूट होते. सयाजी सर जवळजवळ 10-12 दिवस सेटवर होते. अतिशय चांगला अनुभव, म्हणजे इतका की आता जर आपण गिरीश कुलकर्णी अगदी बारीक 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 गोष्टी, ते खूप चर्चा आमची व्हायची आणि बारीक गोष्टींमधनं त्यांना काहीतरी हे व्हायचं, मग ते त्याच्यावर भांडणं, डिस्कशन, असं भांडण मोठा शब्द झाला, पण असं व्हायचं ते. आणि त्यातनं हे कळायचं की अरे त्याही माणसाला या सिनेमात इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे, असं काही नाही हा ठीक आहे मी करतो काम, असं नसतं ते. म्हणजे त्यांचीही इन्व्हॉल्वमेंट आहे म्हणूनच तर तुम्ही चर्चा करता ना, नाही तर कशाला चर्चा करता. दुसरं सयाजी सर, आता सयाजी सरांनी किती 500 सिनेमे केले असतील माहीत नाही, म्हणजे मी विचारलं परवा, ते म्हणलं तर मी मोजत नाही. म्हणजे इतकी मोठ्या पद्धतीचे मोठ्या स्केलवर जे सिनेमे केले, पण ह्या मनुष्य रोज सेटवर मला घेऊन बसायचा आणि सीनची रिहर्सल करायचा, शब्दन शब्द लिहिलेला त्यांनी बोललेला आहे, म्हणजे स्वतःचा एकही शब्द त्याच्यामध्ये नाही. आणि जे स्क्रिप्ट लिहिलं आहे मला असंच करायचं आहे, खूप दिवसांनी मला ऑथर बॅक्ड स्क्रिप्ट मिळालेली आहे आणि मला हेच करायचं आहे असं सांगून अक्षरशः प्रत्येक सीनची रिहर्सल त्यांनी केलेली आहे. तर खूपच म्हणजे काहीच त्रास नाही कुठल्याही कलाकाराचा, छोटा मोठा, म्हणजे छोटा मोठा नसतो कलाकार, पण काहीच त्रास नाही. प्रत्येकाने रिहर्सल केली, प्रत्येकाने काम केलं आणि अगदी हाक मारली आणि कलाकार आले. मगाशी संदीप पण म्हणलं, संदीप यार मी सिनेमा प्रोड्यूस करतोय, तू केलं पाहिजे काम माझ्या सिनेमामध्ये, तू बघू नको मी काय रोल देतोय, मी देणार तुला, तू ये. आणि तो आला आणि अतिशय छान त्यांनी त्याचीही भूमिका केली. मग आम्ही त्याच्यावर काहीतरी काम केलं, त्याच्यावर काहीतरी वेगळा लुक त्याला द्यायचा प्रयत्न केला आणि काहीच त्रास नाही, म्हणजे कलाकारांनी काही त्रास दिला नाही. माझं पुन्हा एकदा सांगणं आहे, तुम्ही उत्तम स्क्रिप्ट द्या, कलाकार मनापासून काम करतात, हा माझा इतक्या वर्षांचा अनुभव आहे.
खूप छान. हा चित्रपट तर रिलीज होतोच आहे 11ला. बाकी सध्या तुमचं काय काय काम सुरू आहे?
सध्या मी एज्युकेशनमध्येही काम करतो आहे. माझी मास मीडिया या विषयावर PhD आहे. तर DS Pune university नावाची डेक्कन एज्युकेशन सोसायटीची नवीन युनिव्हर्सिटी आता आली आहे, तर त्याच्यामध्ये मी डिझाईन अँड आर्टचं प्रमुख म्हणून काम करतो आहे.
अरे वा,
तर तिथेही जरा चालू आहे माझी धडपड. आणि काही नवीन प्रोजेक्ट आहेत. एका हिंदी सिनेमाचं काम चालू आहे. एकमध्ये मी वेबसिरीज छोटीशी मिनी सिरीज केली होती, ती पण लवकर रिलीज होईल अशी आशा आहे. आणि एक दोन सिनेमांची, नव्या सिनेमांची कामं चालू आहेत. लिखाणाचं काम चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. एक दोन पुस्तकंही आता येऊ घातलेली आहेत, तर त्याचे सगळं चालू आहे.
खूप छान. मला वाटतं की फार चांगलं काम करताय प्रसादजी तुम्ही. तर तुम्ही लिखाणही सुरू ठेवा, चांगल्या चांगल्या फिल्मही द्या आम्हाला. तर तुम्हाला ह्या चित्रपटासाठी आणि सगळ्या पुढच्या प्रवासासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तारांगण मध्ये मुलाखत हा माझा अगदी वेगळा आनंद आहे, कारण याची तारांगणची सुरुवात झाली तेव्हा पहिल्या अंकात सुद्धा मी लेख लिहिला होता.
पहिल्या अंकात लिहिलेलं आहे.
पहिली मला वाटतं 3 वर्ष सलग मी लिहित होतो.
बरोबर. हो हो
त्यामुळे तुम्ही या आता माध्यमात आलात तर तेही मी फॉलो करतो आहे.
अगदी. आणि आताही लिहायला लागा परत तुम्ही तुमच्या शेड्यूलमधून वेळ काढून.
हो, जरूर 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 जरूर. मला खूप आनंद झाला. खूप धन्यवाद.
पुन्हा एकदा शुभेच्छा आणि धन्यवाद.
येस, नमस्कार.
Thank you.